नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. भोपळ्याचे गोड घारगे आणि तिखट पुऱ्या तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण पाहूयात भोपळ्याच्या मस्त टम्म फुगणाऱ्या सारण काठापर्यंत पसरलेल्या पोळ्या कशा बनवायच्या. अतिशय सोप्या पद्धतीने मस्त खमंग या पोळ्या बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कट करून घेतलेला थोडासा भोपळा घेतलेला आहे. यातल्या बिया आणि जे थोडेसे धागे असतात ना ते चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. त्यानंतर याचे असे बारीक काप करून घेतले. भोपळा आपल्याला किसून घ्यायचा नाही, तर असे छोटे छोटेच काप करून घ्यायचे, म्हणजे शिजायला सुद्धा कमी वेळ लागतो आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. तर एक वेळा हे स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. कुकरच्या डब्यामध्ये हे काप काढून घ्यायचे, यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही. कुकरमध्ये थोडंसंच पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवला, यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेमुळे सुटलेलं पाणी यामध्ये पडणार नाही आणि भोपळा सुद्धा प्रमाणापेक्षा जास्त शिजणार नाही. याच्या मी सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, डबा बाहेर काढून घेतलेला आहे. तर हे पहा, भोपळा आपला अगदी परफेक्ट शिजलेला आहे. याची साल अगदी व्यवस्थित निघत आहे, तर सगळ्या साली काढून घ्यायच्या. एका ताटामध्ये हा पल्प घेऊन पोटॅटो मॅशरने मॅश करून घेतलं. आता हा पल्प आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण येईल. तर एक कप हा पल्प भरलेला आहे, त्याच ताटामध्ये काढून घेतला. आता यामध्ये दीड वाटी किसून घेतलेला गूळ घेतला. गूळ शक्यतो बारीक किसून किंवा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे मॅशरनीच आपण हे बारीक करून घेणार आहे. किसलेला किंवा बारीक चिरलेला जर गूळ असेल तर पटकन विरघळला जाईल. दहा मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे उरलेला गूळ सुद्धा विरघळला जाईल. तोपर्यंत पोळीसाठी कणिक भिजवून घेऊयात. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसंच मीठ घातलं. या पोळीसाठी कणिक सुद्धा आपण एकदम वेगळ्या पद्धतीने मळून घेणार आहे. कमी मेहनत आणि कमी तेलामध्ये कणिक आपण भिजवून घेणार आहे. कणिक भिजवण्यासाठी जे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये थोडीशी हळद घेतली, यामुळे पोळ्यांना रंग सुद्धा छान येतो. तर हे थोडं थोडं हळदीचं पाणी घालत हे पीठ आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचंय. पुरणपोळीसाठी जसे आपण कणिक बराच वेळ मळून घेतो त्या पद्धतीने मळायची गरज नाही. तर हे पहा, फक्त याला घट्टसर असं पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे, मळलेलं अजिबात नाही. आता हे कणिक व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं. तर पाण्यामध्ये ही कणिक आपल्याला अर्धा तास अशीच ठेवायची. आता पिठाच्या प्रकारानुसार याचा वेळ मागे पुढे होऊ शकतो. आता ही कणिक केव्हा काढून घ्यायची हे मी पुढे तुम्हाला सांगेनच. माझ्याकडे जे गव्हाचं पीठ आहे ना ते व्यवस्थित भिजण्यासाठी तीस मिनिटे वेळ लागतो, त्यामुळे अर्धा तास ही कणिक मी पाण्यामध्ये अशीच ठेवून देणार आहे. तोपर्यंत यासाठी लागणारं सारण बनवूयात. पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं तर ज्या वाटीने भोपळ्याचा पल्प मोजून घेतला, ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन तुपामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तर मंद आचेवरच सतत हलवत सात ते आठ मिनिटे चांगलं हे भाजून घ्यायचं. बेसनचा जो कच्चा फ्लेवर असतो ना तो पूर्णपणे निघून जायला हवा, म्हणजे पोळ्या सुद्धा चवीला मस्त खमंग बनतील. तर सात ते आठ मिनिटे मंद आचेवरच हे मी परतून घेतलेलं आहे. बेसनचा रंग तुम्ही पाहू शकता हलकासा बदललेला आहे. यामध्ये भोपळा आणि गुळाचं मिश्रण ॲड केलं. मंद आचेवरच हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी एक वाटी बेसन वापरलेलं आहे. तुम्हाला हे मिश्रण जास्तच पातळ वाटत असेल तर थोडंसं बेसन ॲड करू शकता.
फक्त पाच मिनिटे हे मी परतून घेतलेलं आहे. आणि हे पहा, आपण पुरणपोळीसाठी जसं पुरण बनवून घेतो ना तशीच याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. इतकं आपल्याला हे सारण व्यवस्थित घट्टसर करून घ्यायचं आहे, म्हणजे स्टफ करायला सुद्धा सोपं पडतं आणि महत्त्वाचं पोळीच्या काठापर्यंत सारण व्यवस्थित पसरलं जातं. गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड, अर्धा चमचा सुंठेची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. हे फक्त चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस मी बंद केलेला आहे. हे सारण आता थोडंसं थंड करून घेऊयात. हे पहा, या सारणाला रंग सुद्धा मस्त आलेला आहे. पुरणपोळीच्या पुरणासारखंच हे दिसत आहे. हे पहा, या पद्धतीने गोळा बनतोय म्हणजे पुरण अगदी परफेक्ट तयार आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे वाटून सुद्धा घ्यायचं, म्हणजे भोपळ्याचे काही धागे राहिले असतील किंवा गुळाचे बारीक खडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील. आपण पुरणपोळीसाठी पुरण जसं वाटून घेतो त्या पद्धतीनेच हे वाटून घ्यायचं. तर सगळं पुरण मी वाटून घेतलेलं आहे आणि हे पहा, मस्त भोपळ्याचं हे पुरण बनून तयार झालेलं आहे. चमच्याच्या साह्याने हे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं. तर हे पहा, अगदी परफेक्ट चिकटपणा आलेला आहे. पुरणपोळीसारखंच हे पुरण बनून तयार झालेलं आहे. हे पुरण बनवण्यासाठी बेसन सुद्धा तुपामध्ये आपण चांगलं परतून घेतलेलं आहे, त्यामुळे पुरण खमंग तर बनतंच आणि चवीला पोळ्या सुद्धा मस्त बनतात. तीस मिनिटे झालेली आहेत आणि हे पहा, कणिक सुद्धा पाण्यामध्ये चांगली भिजलेली आहे. पंधरा मिनिटानंतर पाण्यातली कणिक अशी चेक करून पाहायची. असा याला चिकटपणा जर आला असेल तर पटकन पाण्यातून बाहेर काढून घ्यायची. तर हे पहा, कणिक आपण जास्त वेळ मळून सुद्धा घेतलेली नव्हती किंवा तेलाचा सुद्धा वापर केलेला नव्हता, तरी सुद्धा याला मस्त टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, फक्त दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आणि फक्त दोन ते तीन मिनिटे हे आपल्याला मळून घ्यायचे. जास्त वेळ मळत बसायची सुद्धा गरज नाही, कारण पाण्यामध्ये ही भिजवून घेतल्यामुळे अगदी मऊ झालेली आहे. पुरणपोळीसाठी जशी सैलसर कणिक लागते ना तशीच ही बनलेली आहे. तर दोन ते तीन चमचे तेल ॲड केलं आणि फक्त दोन ते तीन मिनिटे हे मळून घेतलेलं आहे. आणि हे पहा, अगदी मऊसूत अशी ही कणिक भिजलेली आहे. तर कमी मेहनतीमध्ये कमी तेलामध्ये अगदी परफेक्ट कणिक आपली तयार झाली. आता यावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे भिजवून घेतली आणि हे पहा, कणिक मस्त मऊ झालेली आहे. लगेचच याच्या पोळ्या करायला घेऊयात. फुलके बनवण्यासाठी जितका आपण कणकेचा गोळा घेतो ना तेवढाच इथे मी घेतलेला आहे. भरपूर सारण यामध्ये स्टफ करून घेता येतं, कारण आपली कणिक कारण आपली कणिक आणि पुरण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. कणकेचा जेवढा गोळा घेतलेला आहे ना त्यापेक्षा थोडासा जास्त पुरणाचा गोळा करून घेतला. तर हे पहा, यापेक्षा सुद्धा जास्त सारण यामध्ये आपण स्टफ करून घेऊ शकतो. कणकेच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेतलं आणि याची वाटी बनवून घेतली. पुरणपोळीसाठी जशी कणकेची वाटी बनवून घेतो त्या पद्धतीनेच हे करून घ्यायचं. पुरणाचा एक लांब रोल करून घेतला आणि यामध्ये या पद्धतीने स्टफ करून घेतला. सारण भरल्यानंतर वरची बाजू व्यवस्थित पॅक करून घेतली. याला थोडंसं पीठ लावून घेतलं, लगेचच हे लाटून घ्यायचं नाही.
या पद्धतीने पोळपाटावर घेऊन मध्यभागापासून हलक्या हाताने हे प्रेस करत जायचं. यामुळे काय होतं, सुरुवातीलाच पुरण पोळीच्या कडेपर्यंत जायला मदत होते. सारण अगदी एकसारखं पोळीमध्ये पसरलं जातं. यानंतर हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. मध्यभागापासून कडेपर्यंत व्यवस्थित लाटून घ्यायची. सगळ्या बाजूनी एकसारखी लाटून घ्यायची, म्हणजे टम्म फुगते सुद्धा, सारण सुद्धा सगळ्या कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. गरज असेल तर थोडंसं पीठ लावू शकता, म्हणजे पोळपाटाला अजिबात चिकटणार नाही. यामध्ये दीड वाटी आपण गूळ घेतलेला आहे, त्यामुळे पोळ्या सुद्धा चवीला परफेक्ट गोड बनतात. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तूप लावून घेतलं. मीडियम फ्लेमवरती याची एक बाजू चांगली भाजून घ्यायची. तर हे पहा, असे बबल्स दिसू लागले ना की पलटून घ्यायची. उलथाण्याच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने पोळी पलटून घ्यायची, म्हणजे पोळी फुटत सुद्धा नाही, कुठूनही वाफ बाहेर येत नाही आणि पोळी सुद्धा मस्त टम्म फुगली जाते. पलटून घेतल्यानंतर अर्धा ते एक चमचा तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यामुळे पोळ्यांना चव सुद्धा चांगली येते, पचायला सुद्धा हलक्या बनतात. आणि हे पहा, मस्त पोळी फुगलेली आहे. दोन्ही बाजूला अर्धा ते एक चमचा तूप लावून घेतलं आणि दोन्ही बाजू चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, अगदी पुरणपोळीसारखी ही भोपळ्याची पोळी बनवून तयार झाली. रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि चवीला तर या पोळ्या अतिशय छान लागतात. तर याच पद्धतीने सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या. कमी वेळेमध्ये या पोळ्या बनवून तयार होतात, कारण आपण कणिक सुद्धा कमी मेहनतीमध्ये भिजवून घेतलेली आहे. भोपळा सुद्धा न किसता अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये शिजवून घेतला, त्यामुळे कमी वेळेमध्ये, कमी मेहनतीमध्ये आणि कमी तेलामध्ये या पोळ्या बनवून तयार झाल्या. तर हे पहा, सगळ्या पोळ्या अशा फुग्यासारख्या मस्त टम्म फुगतात. यामध्ये मी फक्त एक कप बेसन वापरलेलं आहे, पण भोपळ्याला किती पाणी सुटतंय किंवा भोपळा आणि गुळाचं मिश्रण किती पातळ होतंय त्याप्रमाणे बेसनचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. पण यामध्ये दाखवल्याप्रमाणे पुरणाची कन्सिस्टन्सी तशीच ठेवायची, म्हणजे या भोपळ्याच्या पोळ्यासुद्धा अगदी परफेक्ट बनतील. तर हे पहा, सगळ्या पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. पुरणपोळीसारखीच ही पोळी दिसत आहे आणि चवीला सुद्धा छान लागतात. गरमागरम तूप लावून जरी या पोळ्या खाल्ल्या ना चवीला अतिशय छान लागतात. भोपळ्याचे घारगे तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने या पोळ्यासुद्धा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.